माझ्या मुलांना रोजगार कसा मिळेल याची मला चिंता नाही. माझा कुठलाही मुलगा राजकारणात नाही. मी त्यांना सांगितले आहे की माझ्या पुण्याईवर राजकारणात येऊ नका. तुम्हाला जर राजकारणात यायचेच असेल तर पोस्टर चिटकवा, भिंती रंगवा आणि जनतेत जा. माझा जो वारसा आहे त्यावर आणि मी केलेल्या कामांवर जर कुणाचा अधिकार असेल तर तो भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा आहे, असे केंद्रीय मंत्री नितिन गडकरी यांनी म्हटले आहे. भाजपने नितिन गडकरी यांना नागपूर लोकसभा मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा तिकीट दिले आहे. गडकरी म्हणाले, लोकांना छोट्या छोट्या पद्धतीने मदत करण्याची आणि त्यांच्या आयुष्यात पॉझिटिव्ह बदल घडवून आणण्यासाठी काम करत राहण्याची आपली इच्छा आहे. तसेच रोजगार निर्मिती आणि गरिबी संपवण्याचे लक्ष्य घेऊन मोदी सरकार काम करत आहे. गडकरी म्हणाले, निवडणूक प्रचारादरम्यान आपण प्रत्येक घरी, प्रत्येक व्यक्ती आणि प्रत्येकाच्या मनापर्यंत पोहोचणार. मी पोस्टर, बॅनर आणि प्रलोभनांवर विश्वास ठेवत नाही. मी लोकांना भेटेन, त्यांच्यासोबत संवाद साधेन आणि त्यांचा आशीर्वाद मागेन. नागरिकांच्या जीवनात बदल घडवून आणण्यासाठी काम सुरू ठेवण्याची माझी इच्छा आहे. यावेळी water transport, port, broad gauge metro, ropeway, cable car, funicular railway आणि स्काय बस सेक्टर्समध्ये मोठ्या प्रमाणात संधी आहेत, असेही गडकरी यावेळी म्हणाले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.